नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ladki bahin योजनेबाबत ज्या ज्या काही अफवा निघत आहेत सोशल मीडियामध्ये, तर त्या आता सगळ्या म्हणजे ज्या अफवांवरती आहे त्या सगळ्या अफवांवरती आता पूर्ण विराम मिळालेला आहे. कारण का त्याच्यावरती आता एक नवीन अपडेट आलेली आहे. तर ती काय अपडेट आहे हे आपण आता जाणून घेऊयात. सर्वात आधी विषय बघा काय आहे ते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तर उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येत आहे की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणतीही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. लक्षात असू द्या की याच्या आधी अशा अफवा येत होत्या की एका म्हणजे एका घरामधून फक्त दोनच महिलांना वगैरे ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, परंतु आता असं काही नाही, काहीच नाही होणार नाही. कारण का एखाद्या योजने योजनेबद्दल समजा बदल घडवायचे असेल तर त्याआधी त्या योजनेचा जी आर निघतो, असं अशा प्रकारे बदल घडवण्यात येत आहे असा जी आर निघतो, त्याच्यानंतरच एखाद्या योजनेचा जो आहे तो बदल घडवण्यात येतो. परंतु असं काही जी आर येत नाही तोपर्यंत या योजनेचा जो आहे तो बदल घडवण्यात आलेला अजूनपर्यंत नाही. तर लक्षात असू द्या, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पाच हप्ते मिळालेले आहेत, तर त्या सगळ्या महिलांना जे आहेत ते एकवीसशे रुपये लवकरच मिळणार आहेत. धन्यवाद.